नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
या पुलाला खूप खड्डे पडले होते, सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे बुजवलेले आहेत. तुम्ही या रस्त्याने ये जा करता, काय तुमची प्रतिक्रिया?
गेली 15 वर्षे मी शंकरराव बुटे पाटील कॉलेजमध्ये जॉब करतो आहे. सातत्याने या पुलावर नेहमी खड्डे असायचे, परंतु आता प्रशासनाच्या माध्यमातून आणि विशेषतः आमचे सरपंच अमोलभाऊ भुजबळ यांच्या माध्यमातून हा चांगला रोड झाला, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांना मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि हा रोडची आता आवश्यकता होतीच, कारण आमच्या काही येणारे काले, दाथेवाडी, काटेडे या परिसरातून सर्व लोक या ठिकाणी ये जा करत होते आणि त्यांचा त्या ठिकाणी येण्या जाण्याचा प्रॉब्लेम होत होता. आता मी तर सातत्याने जातो, मला माहिती आहे, म्हणून ते खड्डे क्लिअर झाले, त्याबद्दल प्रशासनाचे पण आणि आमच्या विविध या गावाकडच्या सर्व सरपंचांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
येणेरे गावाला अमोल भुजबळांसारखा एक चांगला सरपंच लाभल्यामुळे त्यांच्या परिसरातील कामं चांगले होत आहेत. म्हणजे केवळ येणेरे गावचाच विकास होतो असं नाही, तर आपल्या परिसरामध्ये ये जा करणाऱ्या लोकांची गैरसोय होऊ नये याबाबत सगळी ते दक्ष असतात. आता या ठिकाणी आपण पाहतोय निरगुडेच्या या म्हणजे मीना नदीच्या पुलावरचं सध्याची जी परिस्थिती आपण पाहतो, पूल जुना ज्या काळात म्हणजे असं म्हणतात तत्कालीन जिल्हा परिषद सदस्य स्वर्गीय शिवाजीराव काळे यांच्या काळामध्ये या पुलाचं काम झालं. पुलाचं काम खूप चांगलं आहे असं म्हणतात, परंतु त्याचे जे रेलिंग आहे ते रेलिंग खराब झालेले आहेत. त्याचं स्टील निघतं आहे, खालून पूल चांगला आहे आणि त्याच्या बेरिंग फक्त खराब झाल्यात असं सार्वजनिक बांधकाम खात्याचं म्हणणं आहे. त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे, त्याच्या बेरिंग बदलल्या पाहिजे. पण प्रामुख्याने येणेरे गावचे सरपंच अमोल भुजबळ यांनी केलेला पाठपुरावा, आशाताई आणि स्थानिक सगळ्या मंडळीनं इथं रस्त्यावर ठिय्या मांडलेलं आंदोलन आणि त्याच्यामुळं या रस्त्यावरचे खड्डे बुजवलेले आहेत. आता साईटला गाडी एखादी स्पीडनी आली तर ती खाली जाऊ शकते. आषाढ महिना आहे, जर कुठे एखाद्याची कोणाची पार्टी झाली तर काही दुर्घटना होऊ शकते, परंतु याबाबतची काळजी सतर्कतेने येणारेचे सरपंच अमोल भुजबळ घेत आहेत. दोन्ही बाजूनी म्हणजे या पश्चिमेच्या बाजूनी आणि पूर्वेच्या बाजूनी कठडे नसल्यामुळं जर वाहन स्पीडमध्ये आलं तर खाली जाऊ शकतं, याबाबतची काळजी त्यांनी किमान प्रथमदर्शनी घेतलेली आहे. सरपंच अमोल भुजबळ यांना मनापासून धन्यवाद द्यायला हवेत. शेवटी अशा प्रकारची जागरूकता दाखवली तर तो विषय ते मार्गी लागत आहेत, परंतु सगळे सरपंच अशापर्यंत असे जागृत असतीलच असं नाही.
सगळ्यांना याबाबतची काळजी घ्यायला हवी. सगळेजण याबाबतची दखल घेतील अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया आणि सगळ्यांना याबाबतची दक्षता घ्यायला सांगूया. प्रामुख्याने या रस्त्याच्या कडेला हे जे बाबळीच्या फांद्या टाकलेल्या आहेत, तिकडनं जर वाहन फास्टमध्ये आलं, म्हणजे इकडनं येणाऱ्याकडनं येऊ शकतं, इकडनं बाकीच्या गावांकडनं वाहन फास्ट आलं तर आलेलं वाहन इथं खड्ड्यामध्ये म्हणजे डायरेक्ट नदीत जाऊ शकतं. किमान या ठिकाणी ही झाडं झुडपं टाकल्यामुळे अशा प्रकारचा अपघात होणार नाही याची खबरदारी येणेरचे सरपंच अमोल भुजबळ यांनी घेतलेली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी देखील तत्परता दाखवून त्याबाबतचं सगळं नियोजन करण्यास मदत केलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी, अधिकारी यांना देखील या संदर्भात धन्यवाद द्यायला हवे. वास्तविक प्रत्येक रस्त्याला स्वतंत्र शाखा अभियंता असतात, त्यांनी वेळच्या वेळी जर काळजी घेतली तर रस्ते नक्की खराब कुठे झालेत, काय अडचणी आहेत, या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालंय का हे पाहायला हवं. परंतु सार्वजनिक बांधकाम खातं सांगतंय आमच्याकडे स्टाफ कमी आहे, आम्हाला एवढं सगळं पाहणं शक्य नाही, अशा प्रकारची टोलवा टोलवी केली जाते. असो, जे केलंय ते चांगलं केलंय. येणेरे गावचे सरपंच अमोल भुजबळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता केशव जाधव, त्यांचे बाकीचे सगळे सहकारी यांनी जो विषय मार्गी लावला आणि प्रामुख्याने येणेरे गावचे सरपंच अमोल भुजबळ यांनी देखील ती तत्परता दाखवली. या सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.